नमस्कार मित्रांनो, नाशिक प्रॉपर्टी मित्र यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा प्रॉपर्टी मित्र विनायक आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नाशिक पुणे रोड येथील Tagore Nagar मध्ये रो बंगलोचा असा हा सुंदर प्रोजेक्ट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. तीन बेडरूम हॉल किचन असा असलेला हा टंडेला रो बंगलो तुम्हाला नक्की आवडेल, कारण स्पेशियस आहे, लोकेशन अगदी छान आहे, अगदी हायवेपासून जवळ. जर तुम्ही नाशिक रोडपासून जवळ रो हाऊस किंवा रो बंगलो पाहत असाल तर हा तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकतो. तर हे एकूण आठ रो हाऊसेस आहेत, त्यापैकी आपल्याला दोन तीन रो हाऊस या ठिकाणी बघायला मिळतील. तर अतिशय सुंदर असं लोकेशन आहे, शांत परिसर आहे, त्यामध्ये अतिशय सुंदर असं घर तुम्हाला स्वतः तुम्हाला इथे मिळणार आहे. कमर्शियल रोड फ्रंट असलेला हा प्रोजेक्ट आपल्याला नाशिक पुणे रोडपासून फक्त पाचशे मीटर, जास्तीत जास्त पाचशे मीटर अंतरावरती बघायला मिळेल. तर आपण रो हाऊसच्या व्हिडिओ टूरला सुरुवात करूया. खाली आपल्याला मिळते अशी स्पेशियस पार्किंग, त्याचसोबतच आपल्याला मागच्या साईडलासुद्धा बऱ्यापैकी मोठी पार्किंग आपल्याला पार्किंग म्हणा किंवा फॅमिली सिटिंग या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. असा स्पेस तुम्हाला या ठिकाणी मागच्या साईडला मिळतो आहे. एंट्री केल्यानंतर पूर्व पश्चिम एंट्री दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला स्टेअर केस इथे बघायला मिळेल आणि मागच्या साईडला जायलासुद्धा तिथे रस्ता आहे. पूर्ण जिनाला स्टार्ट टू एंड स्टीलचं रेलिंग या ठिकाणी मिळणार आहे. क्वालिटी कन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळणार आहे. जिनाला तुम्हाला वुडन फिनिशिंग दिसणार आहे. वरती आल्यानंतर आपण एंट्री करतोय आपल्या हॉलमध्ये. हॉलमध्ये आपल्याला पी ओ पी वगैरे करून मिळेल. त्यानंतर फ्रेंच डोअर आहे, स्पेशियस अशी विंडो आहे, शेजारीच अटॅच टॉयलेट बाथरूम इंडियनमध्ये हॉलच्या बाजूला, आणि त्यानंतर किचन आहे आपला एल शेपमध्ये. त्याला सुंदर असं एलिव्हेशन दिलेलं आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. तर असं साधेसं किचन तुम्हाला या ठिकाणी मिळेल आणि ते तुम्हाला आवडेलसुद्धा. हे आहे इंडियन टॉयलेट आणि बाथरूम. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिझायनर टाईल फिटिंग या ठिकाणी दिलेली आहे. हा सुंदर असा आपला स्पेशियस हॉल या ठिकाणी आपल्याला फॉल सिलिंग देण्यात आलेली आहे. एल ई डी फिटिंग त्या ठिकाणी करता येईल. इथे आपल्याला सोबत समोर स्टँडिंग गॅलरी आहे, रोड फ्रंट आहे.
सोबतच आपल्याला टफन ग्लासचं रेलिंग या ठिकाणी दिलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन या रो हाऊसचं तुम्हाला अतिशय सुंदर मिळणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुन्हा याचा वेगळा कलर करण्याचा विचार करावा लागणार नाही. पुढे येऊ आपण आपल्या बेडरूमकडे. वरच्या फ्लोअरला आपल्याला दोन बेडरूम्स मिळणार आहेत, एक फ्रंट साईडला आणि एक मागच्या साईडला. तर आपला हा कॉर्नरचा रो हाऊस असल्यामुळं याला उजव्या हाताला एक तुम्हाला विंडो मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्हेंटिलेशन अतिशय चांगलं या ठिकाणी मिळेल. हा आपला फ्रंट व्ह्यू आहे. कमर्शियल रस्ता आहे मित्रांनो जवळपास पंधरा मीटरचा, जेणेकरून तुम्ही खाली काही बिझनेसचं प्लॅनिंग असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. इथे वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आपल्याला मिळणार आहे, ते सुद्धा अतिशय छान डिझाईन वगैरे केलेली टाईल फिटिंग या ठिकाणी मिळणार आहे. नळ फिटिंग सगळं व्यवस्थित मॅनेज करून दिलेलं आहे. मागच्या बेडरूमला दोन विंडोज आहेत, हा कॉर्नरचा रो हाऊस असल्यामुळे. त्यानंतर आपण आपल्या टेरेसवर जाऊया. इथे तुम्हाला एक बेडरूम मिळणार आहे, टॉयलेट आणि बाथरूम मिळणार आहे. अटॅचमध्ये टॉयलेट बाथरूम इथे मिळणार आहे, ते सुद्धा सेम स्ट्रक्चरमध्ये. आणि मागच्या साईडचा हा बेडरूम वुडन फिनिशमध्ये दिलेला आहे. सेम साईज बेडरूम आहे, जो खाली आपला मागचा बेडरूम होता त्याच साईजमध्ये वुडन फिनिश आहे. इथे आजूबाजूलाही बंगलेच आहेत, त्यामुळे हवेशीर तुमचा हा परिसर असणार आहे. बॉक्स विंडोज या ठिकाणी आहे. सो अतिशय सुंदर असं एलिव्हेशन तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्हाला लाईक करता येईल, व्हिडिओ शेअर करता येईल आणि प्रॉ Contact करा व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर. टेरेसवर बघतोय आपण, इथे चायना तुकडा घोटाई याला म्हणतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये पाण्याचा गळतीचं प्रमाण राहत नाही, लिकेज वगैरे होत नाही. अतिशय सुंदर अशी क्वालिटी कन्स्ट्रक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. सो आपला टेरेसवरून आपला असा व्ह्यू दिसतो. अतिशय छान असं बांधकाम आहे. टेरेसवर आपल्याला जवळपास एक हजार लिटरची पाण्याची टाकी इथे मिळणार आहे. आणि हे आहे आपलं थ्री बी एच केचा सेपरेट कॉर्नर बंगला. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की संपर्क करा व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबर्सवर. याची किंमत आहे जवळपास पंच्याऐंशी लाखापर्यंत. आणि तर लवकरात लवकर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.